चला, आज आमच्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे आणि साध्या पद्धतीने आम्ही इथं बाप्पांचं आगमन केलं आणि बसवलेलं आहे बाप्पांना इथं मी. तर बघा कशा प्रकारे बसवले ते तुम्हाला सर्व काही या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. कसे आहात? सर्वात आधी कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो. बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजपासून मी बाप्पांचं आज आगमन झालेलं आहे, तर आजपासून मी बाप्पांचाच आशीर्वाद तुम्हाला देणार आहे. तर बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सर्व काही इथं मी 2 दिवसापूर्वीचीच थोडं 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 घरात काम पण आवरायची आणि असं मांडणी पण करत जायची. तर 2 दिवस मला हे सर्व काही मांडणी करायला लागलेले. तर आज बघा, सर्व काही साध्या सोप्या पद्धतीने मस्त काही इथं तयारी केलेली आहे. तर हे पण आता हे पण मला सपोर्ट करताय. तर यांनीसुद्धा मला चांगल्याच पद्धतीने, चांगल्या प्रकारेच मला यांचा पण सपोर्ट आज झालेला आहे. तर बघा, आता इथं मी आधी कळस मांडणी करते. खाली मी एका प्लेटमध्ये तांदूळ किंवा गहू घ्यायचे. मी तर तांदूळच घेतले. त्याच्यावर मस्तपैकी कळस आपल्याला त्याच्यावर स्वस्तिक काढून घ्यायचे. एक नारळ घ्यायचे, त्याच्यावर पण स्वस्तिक काढून घ्यायचे. त्यानंतर आपले नागिनेचे पान, 5 पानं ठेवायचे. त्यानंतर वरती नारळ मी असा ठेवलेला आहे पूजा करून. कलशाची पण पाण्याची पण पूजा करून मी तिथं ठेवलेलं आहे. इथं केळीची फणी ठेवलेली, 12 केळ्यांची फणी ठेवलेली. तुम्ही 6 जरी ठेवले तरी चालतं, 1 जरी ठेवलं तरी चालतं. पण मला दरवर्षी अशी फणीच ठेवायची सवय, म्हणून मी तशीच ठेवते. 5 फळंसुद्धा इथं ठेवलेली आहे. व्हिडिओ काढणारा आमचा दूर बसलेला आहे, त्यासाठी <laughs> जवळून काहीच तुम्हाला दिसणार नाही आहे. तर दुरूनच व्हिडिओ काढला जाते त्यासाठी. तर चला ठीक आहे, सो असो. पण आता मी इथं रांगोळीसुद्धा काढून घेणार आहे. बघा, ताट वगैरे सर्व काही, दिवा वगैरे सर्व काही तयारी माझी इथं झालेली आहे. आता यांना सांगते गणपती घेऊन या असं. तर सर्व मी आता इथं तयारी करते, तोपर्यंत ही आता जात आहे. तर इथं रांगोळी वगैरे सर्व काही मी इथं काढून घेते. आपली आपली जशी येते तशी साधी सिंपल. मला तर रांगोळी काढायचे खूपच छंद आहे. म्हणजे लहानपणापासूनच आमच्या आईच्या घरीसुद्धा खूपच आम्ही लहानपणापासून आणि दररोज माझ्या अंगणामध्ये आत्तासुद्धा रांगोळी राहते दररोज. असं नाही की सणावारालाच राहते, असं काहीच नसतं. तर मी रोजच दारासमोर पाणी असो किंवा नसो, माझी रांगोळी दारासमोर राहतेच. तर अशा प्रकारे मी इथं रांगोळीसुद्धा काढून घेतलेली आहे. तर चला आता बाप्पांना बसवूया. अशा प्रकारे मी साधी सोपी रांगोळीसुद्धा मस्तपैकी काढून घेतलेली आहे.
व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर. आणि माझं हे डेकोर कसं तुम्हाला आवडलं का ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी असं बाप्पांना बसवताना काही चूक झाली असेल, कोणाला समजत असेल तर मला नक्की कळवा. बघा, हे आले आता बाप्पांना घेऊन. तर चला आपण बाप्पांना आत घेऊया. पाहुणे आले आपल्या घरी, तर त्यांच्या आगमनासाठी सर्व काही तयारी मी इथं केलेली आहे. फुलं खूप महाग आहेत, फुलंच भेटली नाही, तर मी घरच्या दारावरचीच फुलं तोडलेली आहे. हार आणलेला आहे आम्ही, मस्तपैकी बाप्पांसाठी हार आणलेला आहे. पण हे फुलांचं स्वागत केलेलं आहे मी बाप्पांसाठी, तांदूळ आणि फुलांचं स्वागत केलेलं आहे. आता बाप्पांची आरती करून घेऊया, पूजा करून घेऊया बाप्पांची. बाप्पांना आता आत घ्यायचं आहे आपल्यांना. बाप्पा आले आपल्या घरी. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी पूजा केलेली आहे मी इथं. आता यांची पण पूजा करून घेणार आहे. तर चला आता पुढे ना फुले आणि तांदूळ टाकून मी असं स्वागत करत आणते बाप्पांना. आता बाप्पांचं ठिकाण दाखवून बाप्पांना इथं बसवायचं आहे. ते बाप्पांचं ठिकाण दाखवून मी आता हा वरचा कागद काढून घेणार आहे. हे बाप्पांचं ठिकाण दाखवून मी आता सर्व घर बाप्पांना दाखवायला यांना पाठवले. सर्व घर आपल्याला दाखवायचं आहे बाप्पांना. तर आल्या आल्या बाप्पांना सर्व घर दाखवले की मग बाप्पांचं इथं आता आपण आगमन करणार आहेत. बाप्पांना इथं मस्त बसवणार आहेत. तर चला आता बाप्पांना आपण इथं बसवूया. त्याआधी मी जाग्याची पूजा करून घेते. ज्या ठिकाणी बाप्पांना बसवायचे आहे ना ती जागाची आपण पूजा करून घेऊया. आणि थोडेसे मी तिथं अक्षदा म्हणजे तांदूळ टाकलेले आहे. तर चला आता बाप्पांना बसवूया. आणि ही सर्व पूजा म्हणजे मोबाईलमध्येच लावलेली आहे, पण मी कसं कॉपीराईट लागतं ना, त्यासाठी मी ते काहीच ऐकवलेलं नाही आहे. त्यासाठी मी साधा सिंपलच आता व्हिडिओ बनवते, कारण की माझ्या 2-4 व्हिडिओना कॉपीराईट लागलेलं आहे त्यासाठी. तर बघा बाप्पांना बसवलं आता. आता बाप्पांना हार घालूया. पहिला दिवस आहे, मस्त बाप्पांना जे फुल आवडताना जास्वंदाचं त्या फुलांचा हार मी इथं आणलेला आहे. म्हणजे हेच गेले होते घ्यायला. बघा आता बाप्पांना हार आपण घालूया. आता बाप्पांना दुर्वासुद्धा आणि बाप्पांचं जानवंसुद्धा इथं बाप्पांना घातलेलं आहे.
चला आता बाप्पांची पूजा करून घेऊया. आधी आम्ही दोघांनीही पूजा करून घेतलेली आहे. आणि बाप्पांसोबत तर आमच्या घरी आज दुसरे पाहुणे पण आलेले, म्हणजे माझी भाची आलेली आहे, ननंदबाईची मुलगी भाची आलेले आहेत. तर आता इथं अगरबत्ती वगैरे लावून सर्व काही मस्त पूजा करून घेतलेली आहे. धूप बत्ती दिवा सर्व काही लावून घेतलेलं आहे आता. आणि चला आता आरती करून घेणार आहे आम्ही. मोदक बनवणार होते मी घरीच, पण अचानक पाहुणे येऊन गेले, भाची पण आली. तुम्हाला सांगितलं होतं ना मी, गल्लीमध्ये 9 वर्षाचा मुलगा वारला, तर त्या ठिकाणी ते पाहुणे आले होते. माझी भाची पण आणि भाचीसोबत 2 पाहुण्या अजून होत्या. तर मग त्यांना स्वयंपाक केला, जेवू घातलं, त्यासाठी माझा तेवढा वेळ गेला ना, मग त्यासाठी मी मोदक घरी आज बनवले नाही, बनवणार आहे मी रात्री वगैरे बनवेल मी मोदक, पण तवरीत मी आता विकतचेच मोदक घेऊन आलेली आहे. तर चला इथं आपल्या बाप्पांची आरती होते. भाची सांगते माझी मामा इकडे तोंड करा, तरी पण हे ऐकत नाहीये. तर चला आरतीला सुरुवात. ह्या आहेत माझ्या भाची, नणंदबाईची मुलगी. तर ते पण करताय आता आरती.
आता आरती वगैरे झाली, तर चला आता इथं प्रसादसुद्धा बाप्पांना प्रसादाचा नैवेद्य देऊया. आज मी आहे ना बाप्पांना हा प्रसादाचा नैवेद्य दिलेला आहे, कारण मी आज स्वयंपाक म्हणजे केला होता, पण बाप्पा येण्याच्या अगोदरच आम्ही उपवास पण सोडून घेतला आणि ते पाहुणे आले होते, मग त्यांच्यासाठी पण मग मी आता संध्याकाळी बाप्पांना नैवेद्य देणार आहे. आता फक्त हा प्रसादाचाच नैवेद्य मी बाप्पांना देते. प्रसाद पण वाटून देते मी आता सगळ्यांना, बाकी बसले तिथं त्यांनासुद्धा. चला तर तुम्हाला माझा साधा सोपा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज पुरता मी एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आता तर तुम्हाला रोजच मी बाप्पांचं दर्शन करवणार आहे, कारण की आता 10 दिवसपर्यंत बाप्पा आपल्या घरीच बसणार आहेत, आपल्या घरीच राहणार आहेत. तर मी रोजच तुम्हाला बाप्पांचं दर्शन थोडं का होईना पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता मी आता माझा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगवर. तर तोपर्यंत आता बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. सजावट कशी वाटली तुम्हाला तेही, आणि आमचे बाप्पा कसे वाटले तुम्हाला तेही. तर चला बाय बाय.